नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाअंतर्गत मुख्यमंत्री yojana doot यासाठी जे आहे एक नवीन असं पोर्टल जे आहे शासनातर्फे लॉन्च करण्यात आलेलं आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला आता नोंदणी करून ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करता येणार आहे. यासाठी जे आहे योजना दूतसाठीचा जो काही उद्देश आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की एकूण पन्नास हजार तरुणांना यामध्ये इंटर्नशिप करण्याची संधी त्यांना दिली जाणार आहे. सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी तरुणांचा यामध्ये मोठा सहभाग राहणार आहे. कल्याणकारी योजनांची माहिती यामार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. तर यामध्ये सहा महिने ही इंटर्नशिप राहील. यामध्ये मासिक विद्यावेतन जे आहे हे तुम्हाला दहा हजार रुपये इतकं दिलं जाणार आहे. या पोर्टलवरती जे आहे नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये जे आहे तुमच्या जिल्ह्याची जी काही नोंदणी आहे ही तुमची जिल्हा माहिती अधिकारी यांच्यामार्फत केली जाणार आहे. तर उमेदवार जे राहतील, जसे की आपण उमेदवार आहोत, तर यामध्ये उमेदवारांना वेगळी यामध्ये नोंदणी करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे योजना दूत पोर्टलवरती उमेदवार नोंदणीवरती क्लिक करा. त्या संदर्भात जे काही तुमची पात्रता आहे त्याविषयी आवश्यक ती माहिती भरा, आधार क्रमांक भरा, त्यामध्ये ओ टी पी येईल, ओ टी पी व्हेरीफाय करा. त्यानंतर तुमचा जो काही तपशील आहे आधारनुसार तो दाखवला जाईल. त्या व्यतिरिक्त इतर बेसिक अशी माहिती तुम्हाला विचारली जाईल, ती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता भरायची आहे, त्या संदर्भाचे कागदपत्र तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमच्या ज्या काही जिल्हानिहाय रिक्त जागा आहे या तुम्हाला त्यामध्ये पाहता येईल. त्यानंतर जे आहे तुम्ही त्याच ठिकाणी जे आहे यासाठी अप्लाय करू शकाल. आता यासाठी कोण कोण युवक जे आहे यामध्ये पात्र आहे, तर यामध्ये अठरा ते पस्तीस वयोमर्यादेतील सर्व काही उमेदवार जे आहे यामध्ये पात्र आहे. यासाठीची पात्रता शैक्षणिकसाठी त्यांनी सांगितले आहे की उमेदवाराकडे कोणत्याही शाखेतील डिग्री जी आहे त्यांच्याकडे पूर्ण असली पाहिजे. तुम्ही म्हणाल माझ्याकडे डिप्लोमा आहे तर चालणार नाही, तुम्ही म्हणाल डिग्रीच्या लास्ट सेमिस्टरला किंवा अंतिम वर्षाला आहात तरी देखील चालणार नाही. त्यामध्ये तुमचं जे काही एज्युकेशन आहे हे पूर्ण झालेलं असलं पाहिजे, जे डिग्री आहे ही कंप्लीट असली पाहिजे. यासोबत त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराला संगणकाचं ज्ञान असणे गरजेचं आहे. तुमच्याकडे मोबाईल असला पाहिजे, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे, तुमच्याकडे आधार कार्ड आणि तुमचं जे काही बँकेचं अकाउंट आहे ते असलं पाहिजे, तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असलेलं पाहिजे. यामध्ये तुम्हाला प्रत्यक्ष काम करण्याचा यामध्ये अनुभव मिळणार आहे. सोबतच कौशल्य विकास होईल, सरकारी कामकाजाचा तुम्हाला यामध्ये अनुभवसुद्धा येईल आणि यामध्ये तुम्हाला विद्यावेतनाच्या माध्यमातून तुम्हाला एक आर्थिक सहाय्यसुद्धा यामध्ये दिलं जाईल. तर यासाठी जे आहे मित्रांनो अशा प्रकारचं एक बॅनरसुद्धा आलेला आहे. यामध्ये बघू शकता सात ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत यासाठी रजिस्ट्रेशनची जी काही प्रोसेस आहे ही शासनामार्फत राबवण्यात येणार आहे. तर यासाठी हे जे पोर्टल आहे हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. येथे वरती नोंदणीवरती तुम्ही क्लिक करू शकता. तर येथे यूथवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यूथवरती क्लिक केल्यानंतर येथे जे काही बेसिक डिटेल्स आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हा एक कन्सर्न फॉर्म आहे, त्याला ॲक्सेप्ट करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून I am not a रोबोटवरती click करून व्हेरीफाय करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमची पुढची प्रोसेस यामध्ये करायची आहे. यासोबतच मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात हा प्रश्न आहे की mukhyamantri yojana doot अंतर्गत काय काम करायचं आहे. तर या संदर्भात मी एक जी आर जो आहे हा डाउनलोड केलेला आहे. तर तो जी आर तुमच्यासमोर मी ओपन करून दाखवतो. तर येथे मोबाईल जो आहे मी रोटेट करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मी मोबाईल जे आहे रोटेट केलेला आहे. यामध्ये येथे बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात mukhyamantri yojana doot कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत हा जी आर थोडा जुना आहे. सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जी आर आहे. म्हणजे जवळपास मागील एक महिन्याआधी हा जी आर आलेला होता शासनामार्फत. यामध्ये जे आहे विविध प्रकारच्या योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे यासाठी जे आहे पन्नास हजार yojana doot नेमण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता यासाठीचे जे काही माहिती आहे ते त्यांनी दिलेली आहे की ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागामध्ये पाच हजाराच्या लोकसंख्येसाठी एक yojana doot या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजना दूतांची यामध्ये निवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी दहा हजार रुपये प्रति महिना एवढं ठोक असं मानधन देण्यात येईल. यामध्ये प्रवास खर्च, सर्व भत्ते जे आहे हे समावेशित करण्यात आलेले आहे. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजना दूतासोबत सहा महिन्याचा जो काही करार आहे हा केला जाईल आणि हा करार कुठल्याही परिस्थितीमध्ये वाढवण्यात येणार नाही, याबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. आता योजना दूतासाठी निवडसाठी जे आहे उमेदवारांनी सादर करायची कागदपत्र, तर त्यांना जे काही ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करताना त्यांना आधार कार्ड, डिग्रीची मार्कशीट लागेल, अधिवासाचा दाखला यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्यांच्याकडे असला पाहिजे, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. यामध्ये जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत हे जे आहे ऑनलाईनरित्या जे काही अर्ज आहे हे मागवण्यात येत आहे. यानंतर जे आहे या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवाराची यादी जी आहे ही राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येतील. त्यानंतर यामध्ये पुढची प्रक्रिया जी आहे ही राबवली जाईल. त्यानंतर तुमचे जे काही कागदपत्र आहे ह्याची तपासणी केली जाईल. त्यानंतर सहा महिन्याचा तुमचा करार जो आहे हा साईन केला जाईल आणि यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की कराराचा कालावधी कुठल्याही परिस्थितीमध्ये वाढविला जाणार नाही. आता यामध्ये आणखी काही माहिती त्यांनी दिलेली आहे की योजना दूताने कोणकोणती कामे करायची आहे. योजना दूत यांना संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून त्या जिल्ह्यातील योजनांची त्यांना माहिती जे आहे घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर जे काही प्रशिक्षित योजना दूत आहे त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी त्यांना समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम जे आहे हे पार पाडायचं आहे. त्यानंतर दिलेलं आहे की योजना दूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील, म्हणजे समजा तुम्ही ग्रामपंचायतच्या अंतर्गत जर येत असाल तर तुम्हाला ग्रामस्तरावरती जाऊन जे आहे शासनाच्या योजनांची माहिती तुम्हाला घरोघरी देणे गरजेचं राहील. योजना दूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा जो काही विहित नमुन्यातील अहवाल आहे तो तुम्हाला तयार करून ऑनलाईन अपलोड करायचा राहील. त्यानंतर जे आहे योजना दूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही याबद्दलची जे आहे यामध्ये करारमध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे की अशा प्रकारचा एक करार ते करून घेतील. आणि योजना दूत अनधिकृतरित्या जर समजा तुम्ही गैरहजर राहिले किंवा जबाबदारी सोडून गेले तर तुम्हाला यामध्ये कुठल्याही प्रकारचं मानधन दिलं जाणार नाही. तर अशा प्रकारे जे आहे ही योजना दूतसाठीची जी काही योजना आहे ही शासनामार्फत काढण्यात आलेली आहे. या संदर्भाचा जी आर जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, तिथून जी आर डाउनलोड करू शकता. तसेच योजना दूतसाठी अर्ज सुरू झालेले आहे तर त्यासाठी तुम्ही अर्जसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.